नमस्कार मंडळी, मी kokancha nanu, तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये कर्द्यातल्या बीचवरून मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, खूप दिवसांनी आपण कर्दे बीचला आलेलो आहोत. काही कस्टमर आम्हाला पर्यटक दिसले, त्यांच्या तोंडातून आम्ही ऐकलं की कर्दे बीच, तर आणि कर्दे बीचवर आम्ही आलेलो आहोत. कर्दे बीचवरती ये मी आणि मनाली बऱ्याच वर्षांनी आम्ही समुद्रावरती आलेलो आहोत. तर मंडळी, आपल्याकडचा समुद्र स्वच्छतेसाठी ओळखला जातो स्पेशल. आणि हे बघा, दरी खोऱ्यात नाद घुमू दे, एकच दिल घाटी मी मराठी. ये सावकाश. तर मनी अडकले आता, मी तर पटापट पटापट आलो. स्वच्छ समुद्र किनारा. थांब तिथंच, शॉर्ट व्हिडिओ करतो.